नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत. बघा, आजची लेटेस्ट न्यूज आहे. सातवा वेतन आयोग देण्यासाठी धावून आली शालार्थ वेतन प्रणाली. शालार्थ वेतन प्रणालीबाबत अत्यंत महत्त्वाचे परिपत्रक शासनाने आज काढले. चला तर मग नक्की बघूया. तत्पूर्वी हा व्हिडिओ आवडल्यास निश्चितच लाईक करा आणि आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेलवर सुद्धा क्लिक करा. धन्यवाद. चला तर मग व्हिडिओ बघूया. आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन, शिक्षण आयुक्तालय पुणे. महत्त्वाचे परिपत्रक काढलेलं आहे. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस. प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक जिल्हा परिषद सर्व, शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई दक्षिण उत्तर पश्चिम, प्रशासन अधिकारी शिक्षण प्रमुख महानगरपालिका नगरपालिका सर्व. विषय शालार्थ प्रणालीबाबत. जानेवारी दोन हजार अठरापासून काही तांत्रिक अडचणींमुळे शालार्थ प्रणालीचे काम बंद होते. शालार्थ प्रणाली पूर्ववत सुरू करण्याचे काम महा आय टीकडे सोपविण्यात आले असून शालार्थ प्रणालीमधील तांत्रिक अडचणी दूर करण्यात आल्या आहेत. सध्या शालार्थ प्रणालीमध्ये ऑगस्ट दोन हजार सतरामधील माहिती उपलब्ध आहे. ऑगस्ट दोन हजार सतरापासून ते एप्रिल दोन हजार एकोणावीसपर्यंतच्या कालावधीत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये बदल झालेले आहेत. काही शिक्षकांच्या इतर शाळांमध्ये बदल्या झाल्या आहेत, तर काही शिक्षकांची सेवानिवृत्ती अथवा इतर कारणांमुळे सेवा समाप्त झाली आहे. नुकताच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्येही बदल करणे आवश्यक आहे. तत्पूर्वी शालार्थ प्रणालीमध्ये सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहाव्या वेतन आयोगामध्ये घेतलेल्या शेवटच्या वेतन देयकाचा तपशील भरणे गरजेचे आहे. शालार्थ प्रणालीमध्ये हा तपशील भरण्यापूर्वी प्रत्येक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याची शालार्थ प्रणालीमधील सध्याची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. शालार्थ प्रणालीमध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अटॅच डिटॅच करणे तसेच सेवानिवृत्त अथवा इतर कारणामुळे सेवा समाप्त झालेल्या कर्मचाऱ्यांची सर्व्हिस एंड करणे या बाबी पूर्ण करण्यासाठी सर्व जिल्ह्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी शालार्थ प्रणाली सुरू करण्यात येत आहे. ही कार्यवाही करताना खालील सूचनांचा काटेकोरपणे अवलंब करण्यात यावा. बघा, इथे जवळपास दहा सूचना दिलेल्या आहेत. तर दहा सूचनांमधील महत्त्वाच्या ठळक गोष्टींवर आपण प्रकाश टाकणार आहोत. सूचना क्रमांक एकमध्ये अटॅच, डिटॅच, सर्व्हिस एंड या गोष्टी करण्यासाठी इंटरनेट एक्सप्लोरर या ब्राउझरचाच वापर करण्याचं इथे सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे सूचना क्रमांक दोनमध्ये व्यवस्थापन आणि कार्यवाही अंतिम करणारा स्तर इथे दिलेला आहे. तर सूचना क्रमांक तीनमध्ये कर्मचारी अटॅच, डिटॅच आणि सर्व्हिस एंड ह्या व्यतिरिक्त शालार्थ प्रणालीमध्ये इतर कोणतीही कार्यवाही करू नये याबाबत प्रकाश टाकलेला आहे. तर सूचना क्रमांक चारमध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्याची सर्व्हिस कोणत्याही कारणास्तव एंड करण्यात येऊ नये याबाबत ताकीद दिलेली आहे. तर सूचना क्रमांक पाचमध्ये अटॅच डिटॅचबाबत मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. तर सूचना क्रमांक सहामध्ये महा आय टीकडून अजून कोणत्या प्रकारच्या सुधारणा चालू आहेत याबद्दल माहिती दिलेली आहे. तर सूचना क्रमांक सातमध्ये सर्व जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील कर्मचाऱ्यांची शालार्थ प्रणालीतील माहिती अद्ययावत करण्यासाठी दिनांक तीस एप्रिल दोन हजार एकोणावीस हा अंतिम दिनांक दिलेला आहे. तर सूचना क्रमांक आठमध्ये सर्व व्यवस्थापनाच्या शाळांना अटॅच डिटॅच सर्व्हिस एंडबाबत कार्यवाही प्राधान्यानं करण्याबाबत सूचित केलेले आहे. तर सूचना क्रमांक नऊमध्ये सदर कार्यवाही पूर्ण करताना काही तांत्रिक अडचणी उद्भवल्यास त्याबाबत सविस्तरपणे Shalarth at the rate Gmail dot com या मेलद्वारे कळविण्यात यावे याबाबत मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. तर सूचना क्रमांक दहामध्ये शालार्थ प्रणालीमध्ये कर्मचारी अटॅच डिटॅच सर्व्हिस एंडची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर प्रायोगिक तत्वावर काही जिल्ह्यांमध्ये पुढील टप्प्यातील कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. तत्पूर्वी उपरोक्त नमूद केल्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये संबंधित सर्व शिक्षकांची माहिती विहित मुदतीतच अद्ययावत करण्यात यावी याबाबत सूचना दिलेल्या आहेत. विशाल सोळंकी, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त शिक्षण यांच्याद्वारे.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.